नमस्कार मित्रांनो, आज अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर पाथर्डी सर्वे नंबर 28मध्ये हायवेपासून 300 मीटरच्या अंतरावर आज आम्ही एक चांगला सुंदर असा लेआउट लॉन्चिंग करत आहे. यापूर्वी हा झालेला आहे, पण तो आता एकदम फायनल या स्वरूपात असून ताबडतोब खरेदी आहे. 11 बाय 60ची साईज आहे या प्लॉटमध्ये आणि आपण सुंदर असा रो हाऊस बांधू पण शकतो त्याच्यामध्ये. 31,000 रुपये प्रतिवाराने हा प्लॉट उपलब्ध आहे आणि आपण आपल्या परिवारासह सुंदर अशा लोकेशनला राहू शकता. याच्या संदर्भात आज इथे काय बसतं, कसं बसतं घर, याच्यासाठी एक घराचा व्हिडिओ पण आपण लोड करत आहोत. खाली तुम्हाला या हॉल बेडरूम, एक छोटा बेडरूम, वरती 2 बेडरूम आणि वरती एक तिसरा बेडरूम, अशा प्रकारे 3 BHK तुम्हाला रो हाऊस पाहायला मिळेल. सुंदर रो हाऊस तुम्हाला पाहायला मिळेल आणि सुंदर असा रो हाऊस बसतोच आहे. इतर ठिकाणी तुम्ही पाहिलं 60 वारामध्ये सर्व गाशा गुंडाळल्या जाता. हा 11 बाय 60 62च्या साईजचा हा प्लॉटिंग आहे. आपल्या परिवारसोबत आपण सुंदर ठिकाणी राहायला या. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सुंदर असे यापुढे चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो. Suryakant patil पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. पाथर्डी सर्वे नंबर 28मध्ये आहे. इथे आपल्याकडे 24 प्लॉट रो हाऊस प्लॉट उपलब्ध आहेत. आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपल्याकडे प्लॉट आलेले आहेत आणि काही बुकिंगसाठी आलेले आहेत. असा हा सुंदर भव्य दिव्य लेआउट आपल्याकडे उपलब्ध आहे. इथून पुढे हा लेआउट असा सुंदर आहे. याचा भाव 31,000 रुपये वाराने उपलब्ध आहे आणि एन.ए. फायनल, ताबडतोब खरेदी, वेटिंग पिरियड असा काय विषय नाही. इथे निसर्गरम्य वातावरण आहे. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. माझा मोबाईल नंबर आहे 9890896727. अशा प्रकारे 24 प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहे. 45 प्लॉटचा लेआउट आहे. काही प्लॉट विकले गेले आहेत. 24 प्लॉटामध्ये आज तुम्हाला चॉईस आहे. या चॉईसवर कधी या. माझं नाव Suryakant patil, राहणार नाशिक. Wish you all the best मित्रांनो. धन्यवाद.